आजच्या या सभेमध्ये आता ज्यांचे आपण विचार ऐकले ते संजीवराजे नाईक निंबाळकर, आपले आमदार दीपक चव्हाण, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनींनो, महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये पुढच्या 5 वर्षाच्यासाठी महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा, कसा द्यायचा, राज्य कसं चालवायचं याचा विचार करण्याच्या बद्दलची ही वेळ आहे. आणि मला आनंद आहे की महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये, अनेक तालुक्यामध्ये मी जाऊन आज या ठिकाणी आलो. फलटण आणि बारामती यांचं एक वेगळं नातं आहे, अनेक वर्षापासूनचं नातं आहे. बारामती, फलटण शेतीच्या क्षेत्रामध्ये कष्ट करणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांच्या प्रयत्नानं एक स्थिती बदललेली आहे. आणि एका गोष्टीचा खुलासा या ठिकाणी केला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये 1885 साली दुष्काळाची स्थिती होती आणि त्या दुष्काळाच्या स्थितीमध्ये लोकांना जगवण्याच्यासाठी इंग्रजांच्या राज्यामध्ये काही ना काहीतरी काम काढलं पाहिजे ही भूमिका होती, हा आग्रह होता. आणि त्याच वेळेला नीरा डावा नीरा उजवा दोन कालव्यांच्या संबंधीचा निर्णय झालेला. तिथून पाणी येत होतं, शेतीवाडी होती, पण कारखानदारी नव्हती, गुळाचा धंदा होता. फलटणचं मार्केट याचा लौकिक देशामध्ये होता गुळाच्या बद्दलचा. पण या सगळ्यामध्ये खरं बदल कधी झाले ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर. 1947 साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्याचा लाभ हा लोकांच्या जीवनामध्ये देण्याच्यासाठी दृष्टी असलेले नेते होते आणि आपण भाग्यवान आहोत, तुम्ही आणि मी त्या कालखंडामध्ये अधिक कुशल फुलं नव्हतो.
आपल्या परिसराचा इतिहास हा बघितला तर आपल्या ही गोष्ट लक्षात, फलटणचं चित्र, बारामतीचं चित्र हे बदललं असेल, त्याचं श्रेय प्रामुख्याने द्यायचं असेल तर श्रीमंत मालोजीराजे निंबाळकर यांना हे श्रेय द्यावं लागेल. त्या सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्याकडं PWD बांधकाम, सार्वजनिक बांधकाम हे खातं होतं आणि ते आजच्या खात्यापेक्षा वेगळं होतं. त्याच्यामध्ये रस्तेही होते, त्याच्यामध्ये बांधकामही होतं आणि त्याच्यामध्ये पाणी, कॅनल या संबंधीचा सुद्धा अधिकार होता. आणि त्या सगळ्या काळामध्ये महाराज साहेबांनी या सगळ्या भागाकडं अत्यंत आपुलकीने पाहिलं आणि हे पाहताना त्यांनी असं कधी बघितलं नाही, हा फलटणचा भाग आहे, हा बारामतीचा भाग आहे, हा इंदापूरचा भाग आहे, हा पंढरपूरचा भाग आहे, फलटणपासून दूर आहे. त्यांनी विचार हा केला, या परिसरातल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल कसा करता येईल एवढा एकमेव दृष्टिकोन त्यांच्यावर आणि त्याचा परिणाम आज फलटण काय, बारामती काय, इथं जी काही सुरुवात झाली त्या सुरुवातीचं योगदान आपल्याला महाराज साहेबांना द्यावं लागेल. आणि म्हणून त्या प्रसंगी मला त्यांची आठवण करणं अगत्याचं होऊन बसलं. कारखानदारी झाली. इथं एकेकाळी फलटण शुगर ही शुगर होती. फलटण शुगर फॅक्टरी मुंबईच्या उद्योजकांनी आणि महाराष्ट्रांच्या मदतीनं इथं सुरू झाली होती. हा कारखाना सुरुवातीच्या काळात, नंतरच्या काळामध्ये महाराजांनी बैठक घेतली आणि हा विचार मांडला की इथं शेतकऱ्याच्या मालकीचे कारखाने व्हायला हवेत. त्या मिटिंगमध्ये मालेगावचे लोक होते, छत्रपती संत्रा कारखान्याचे लोक होते, श्रीराम कारखान्याचे लोक होते आणि त्या बैठकीमध्ये सहकाराचा आधार घेऊन ही कारखानदारी करण्याचा निर्णय झाला. तेव्हा लोकांना कदाचित माहीत नसेल, त्या कारखानदारीच्या उभारणीच्यासाठी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये माझे वडील पण होते. तेही त्या काळामध्ये महाराजांच्या विचारानं त्या भागात काम करत होते.
आणि चर्चा झाली की कारखाने करायचे. शेतकऱ्यांनी पैसे गोळा केले. किती भांडवल गोळा केलं? त्या काळामध्ये भांडवल अतिशय कमी केलं जातं. 10 लाखांनी सुरुवात झाली, नंतर ती वाढत रक्कम गेली. बँकेचं कर्ज घेतलं. त्यावेळेचं मुंबई सरकार त्यांच्याकडून अर्थसहाय्य झालं आणि या तिघांच्या साहाय्याने श्रीराम साखर कारखाना इथं आणि माळेगाव कारखाना बारामतीला, छत्रपती संचार कारखाना इंदापूर तालुक्यामध्ये हे निघू शकले. आणि आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये या कारखानदारीमुळे प्रचंड परिवर्तन झालं. आणि या परिवर्तनाचं श्रेय ज्यांना आहे त्यांचं स्मरण करणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. अलीकडचा काळ बदलला, राज्य बदलली, नवं नेतृत्व आलं. मला स्वतःला महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी तुम्ही लोकांनी दिली. चार वेळेला मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली, अन्य कामं करण्याची संधी दिली. मला जशी संधी मिळाली तशी रामराजेंनीसुद्धा आपलं कर्तृत्व दाखवलं, त्यामुळे त्यांनासुद्धा संधी मिळाली. रामराजे, मी त्यांना ओळखतो, ते लॉ कॉलेजचे प्रोफेसर होते. पुण्याच्या लॉ कॉलेजमधून रामराजे बाहेर पडले, लीगल डिग्री घेतली. नंतरच्या काळामध्ये काही काळ प्राध्यापक म्हणून काम केलं आणि नंतरच्या काळामध्ये आपल्या घराण्याची समाजाची सेवा करण्याची जी वृत्ती आहे त्या रस्त्याने जायचा निकाल त्यांनी घेतला. आणि त्याच्यातूनच एक दिवशी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये अपक्ष सभासद म्हणून ते निवडून आले. आणि पहिली निवडणूक झाल्याच्या नंतर पुढच्या दोन्ही निवडणुका तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जन्म झाला. त्या पक्षाच्या वतीनं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये ते आपले प्रतिनिधी म्हणून आले आणि अत्यंत जागरूक, लोकांच्या प्रश्नाची बांधिलकी असते आणि विशेषतः पाणी, खेड्यापाड्याच्या शेतीला पाणी कसं देता येईल या संबंधीचा एक अभ्यासू सदस्य म्हणून त्यांचा लौकिक होता. त्यांनी या क्षेत्रामध्ये मोठं काम केलं.
कृष्णा खोरं हा एक आपल्या भागाचा महत्त्वाचा भाग आहे, महत्त्वाचा हिस्सा आहे. कृष्णा खोऱ्याची प्रगती ही सबंध पश्चिम महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांच्या जीवनामध्ये बदल करणारी अशा प्रकारचा तो प्रकल्प होता आणि त्या कामाची जबाबदारी रामराजेंनी आपल्या खांद्यावर घेतली आणि त्यांच्या कालखंडामध्ये या कामाला गती मिळाली आणि त्याचे परिणाम आज सातारा जिल्हा असो, पुणे जिल्हा असो, त्याच्या अनेक भागामध्ये आपल्या सगळ्यांनासुद्धा बघायला मिळाले. याचा उल्लेख मी का केला आणि त्याला कारण आहे, मला काल परवा कुणीतरी सांगितलं, एका अधिकाऱ्यांनी सांगितलं मला की साखरवाडीला काहीतरी सभा झाली आणि त्या साखरवाडीच्या सभामध्ये राज्य सरकारच्या एका नेत्याने रामराजांच्यावर हल्ला केला. मला काही समजलं नाही. त्यांनी हल्ला केला. हल्ला करत असताना अनेक गोष्टी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की रामराजेला मी आमदार केलं. म्हणजे गमतीची गोष्ट आहे, रामराजेला आमदार त्यांनी केलं म्हणजे पक्षाचा अध्यक्ष मी, कुणाला तिकीट द्यायचा अधिकार माझ्याकडे. ज्यांनी रामराजेला आमदार केलं सांगितलं त्यांनाही पहिलं तिकीट मी दिलं. शासन मंत्रिमंडळामध्ये आम्ही लोकांनी घेतलं आणि त्यांनी सांगावं रामराजेंना मीच केलं. माझं नशीब चांगलं आहे, नाही असं सांगितलं होतं की पवार साहेबांना सुद्धा मीच आमदार. किती बोलावं, कसं बोलावं याच्या संबंधी योग्य नाही आहे. एकमेकाचं राजकीय मतभेद असतात, पण एकमेकाचा सन्मान ठेवायचा असतो. रामराजे हे विधिमंडळ सभासद होते. ही पदं असतात, पदाची प्रतिष्ठा ही ठेवायची असते. पदाची प्रतिष्ठा आपण ठेवली, व्यक्तीची प्रतिष्ठा आपण ठेवली तर लोक आपल्याबद्दलसुद्धा त्याच भावनेने बघत असतात. आणि जर आपण उगीचच कोणाच्या टीका टिप्पणी करत असतो तर आपल्याबद्दल लोक कदाचित कोणी जाहीर बोलणार नाहीत, पण आपल्याबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा अतिशय वेगळा होईल आणि त्यामुळे ही काही गोष्ट खरी नाही. रामराजे पहिल्यांदा आमदार झाले ते अपक्ष, स्वतःच्या कर्तृत्वानं कुणाच्याही मदतीशिवाय त्यामधून ते झाले. आणि नंतरच्या काळामध्ये मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पक्षाची स्थापना झाली, त्यांनी आम्हाला तातडीने सांगितलं की ही तुमची भूमिका, तुमचा विचार आम्हा सगळ्यांना मान्य आहे आणि आमच्या सगळ्यांची शक्ती तुम्हा लोकांच्या पाठीशी राहील, हे सूत्र त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि त्यामुळेच त्यांच्या तिसऱ्या टर्मला सभापती कोणाला करायचं याची चर्चा आम्ही लोक करत होतो, त्यावेळेस सगळ्यांच्याकडून एकच नाव आलं आणि ते म्हणजे रामराजेंचं. त्यामुळे कृपा करून कुणी असं सांगत बसू नये की यांना मी हे केलं, त्याला मी हे केलं, त्याला ते केलं. त्या गोष्टीच्याकडं अधिक लक्ष देण्याची गरज नाही. आज अनेक गोष्टी या आपल्या सगळ्यांना ठेवून बोलायची माझी इच्छा होती. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली, त्याच्या आधी वर्ष होत असताना लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशात काय चित्र येईल याची खात्री, याची चर्चा ही आम्हाला लोकांच्यात होत होती. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होते. सर्व देशामध्ये ते सांगत होते निवडणुकीच्या तोंडाशी की मला 400 जागा द्या, 400 पार जाएंगे. सतत मागणी की माझ्या पक्षाला माझ्या नेतृत्वाखाली 400 खासदार निवडून द्यायची गरज आहे. आम्ही पार्लमेंटमध्ये होतो, आम्ही बसून चर्चा करायचो की देश चालवायचा असेल तर बहुमत पाहिजे, पण बहुमत म्हणजे 350 लोक असले, 300 लोक असले, 275 लोक खासदार असले तरीसुद्धा पार्लमेंटचं कामकाज चालवणं शक्य होतं. मला आठवतं आहे, नरसिंहराव प्रधानमंत्री होते, त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण खात्याचा मंत्री मी होतो आणि आमचं त्यावेळेस बहुमतसुद्धा नव्हतं. आणि बहुमत असतानासुद्धा 5 वर्ष आम्ही राज्य चालवलं, देशाचा कारभार केला. आणि हा सगळा अनुभव असताना मोदी साहेब 400 400 हा आग्रह का करतात? आणि त्याच्यानंतर गोष्ट एक लक्षात आली की या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना दिली आणि त्या घटनेमध्ये काही बदल करायचा असेल तर तेवढी मोठी संख्येची आवश्यकता आहे.
मोदी साहेबांना बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये बदल करण्याच्या संबंधीचा विचार हा त्यांच्या मनात असावा ही शंका आम्हा लोकांना आली. आणि म्हणून दिल्लीमध्ये आम्ही लोक एकत्र आलो. आम्ही लोक याच्यामध्ये सोनिया गांधी होते, राहुल गांधी होते, मी स्वतः होतो, कर्नाटकचे मुख्यमंत्री होते, तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते, केरळचे मुख्यमंत्री होते, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री होते आणि सगळ्यांनी आम्ही बसून ठरवलं आपण एक राहिलं पाहिजे. आणि आपण एक राहिलो नाही तर या देशाच्या घटनेची, संविधानाची खिलवाड केली जाईल. आणि त्यासाठी आपण एक राहून समाजाच्या समोर जाऊया, मतं मागण्याच्यासाठी जाऊया. आणि असं म्हणून आम्ही मतांची मागणी तुम्हा लोकांना केली. आणि मला अभिमान आहे तुमचा की या कामामध्ये महाराष्ट्राने फार पुढाकार घेतला.